सीना नदीला महापूर आल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि करमाळा तालुक्यातील जवळपास सतरा ते अठरा गावांना मोठा फटका बसलेला आहे. जवळपास सतरा ते अठरा गावं सध्या आता पाण्याखाली आहेत. आपण आहे की माढा तालुक्यातील उंदरगाव या ठिकाणी आपण बघतो की सीनेचं पात्र धोक्याची पातळी ओलांडून वाहते आहे आणि या उंदरगावला संपूर्ण पाण्याने वेढा दिलेला आहे. जवळच असलेलं वाकाव देखील आता पाण्यामध्ये आहे. एकूणच बघतो की सगळी परिस्थिती खरं तर गंभीर आहे. धोक्याच्या पातळीवरून ही सीना नदी वाहते आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना स्थलांतरित केले जात आहे. जवळपास दीड हजार लोकांना सीना नदीच्या काठच्या लोकांना स्थलांतरित केलेलं आहे. काही ठिकाणी रेस्क्यूचं देखील काम सुरू झालेलं आहे. या भागामध्ये काल पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पाहणी करून भेट दिलेली आहे. आज माढ्याचे आमदार अभिजित पाटील देखील या ठिकाणी आलेले आहेत. एकूण परिस्थिती अत्यंत भयानक आपण या ठिकाणी बघतो की खरं तर हे सीनेचं पात्र जे आहे ते धोक्याच्या पातळीवरून ओसांडून वाहत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महापुराचा फटका बसलेला आहे. अनेक घरं देखील पाण्याखाली गेलेले आहेत. संसार उघड्यावरती आलेले आहेत. धान्यांचं नुकसान झालेलं आहे आणि शेकडो एकर क्षेत्र पाण्याखाली गेले. ऊसाची शेती देखील पाण्यामध्ये गेले, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. एकूण बघतो की आपण या सगळ्या सीना नदीच्या पुराच्या पाण्यामुळे अनेक गावांना याचा मोठा फटका बसतो आहे. दोन लाख क्युसेसहून अधिक पाणी सीनेच्या पात्रामध्ये वाहत आहे. त्यामुळे मोहोळ असेल, माढा, करमाळा या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसान नुकसानीचा फटका बसतोय.